नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गोवित तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण बघत आहोत नवोदय अंकगणिताचा पूर्ण संख्यावरील चार मूलभूत क्रिया हा टॉपिक आणि त्यामध्ये आज आपण बघणार आहोत स्वाध्याय 2.3. तर या अगोदर आपण स्वाध्याय 2.2, 2.1 आणि पूर्ण संख्यावरील चार मूलभूत क्रियाचं बेसिक घेतलेलं आहे. ज्यांनी कोणी ते व्हिडिओ बघितले नसेल त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्या व्हिडिओची लिंक टाकत आहे, ते सर्वांनी बघून घ्यायचे आहे त्या लिंकवरती जाऊन. आणि अगोदर झालेला पहिला टॉपिक्स, तिसरा, चौथा आणि पाचवा टॉपिक्स या टॉपिकचे सर्व स्वाध्याय आणि त्याचे बेसिकचे सुद्धा व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी टाकत आहे. जर कोणी ते बघितले नसेल तर त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्या लिंकवरती क्लिक करून ते व्हिडिओ तुम्ही बघून घ्यायचे आहेत. तर आजच्या लेक्चरमध्ये बघा आपण बघणार आहोत स्वाध्याय 2.3 आणि आजच्या लेक्चरमधला पहिला प्रश्न आपण बघणार आहोत. बघा, -1ला त्यानेच 100 वेळा गुणल्यावर गुणाकार येतो. -1ला त्यानेच, -1ला म्हणजेच की कशानेच, -1नेच किती वेळेस गुणाचा, 100 वेळा. ठीक आहे, किती वेळेस गुणाचा, 100 वेळा. आता बघा, हे का गुणत बसायचं का नाही बसत, गुणत बसायचं नाही बसायचं, काय करणार मग? बघा, सोपी ट्रिक सांगतो. -1ला त्याने 100 वेळा गुणल्यावर गुणाकार येतो. आपल्याला माहीत आहे 1चा किती वेळेस गुणाकार केला तरी उत्तर किती येईल, एकच येईल, बरोबर आहे. आणि हे -1 आहे म्हणजे इथं आपल्याला चिन्ह महत्त्वाचे आहेत, बरोबर आहे. मग बघा, 1चा किती वेळेस गुणाकार केला तर उत्तर तेच येईल, एकच येईल. मग आपल्याला बघा 100 वेळा गुणाकार करायचा आहे. मग 100 ही कोणती संख्या आहे बघा, 100 ही कोणती आहे, सम आहे की विषम संख्या आहे? 100 ही कोणती संख्या आहे, समसंख्या. ठीक आहे, म्हणजेच लक्षात घ्या, कोणत्याही ऋणसंख्येचा गुणाकार जर समसंख्या वेळा केला असेल, सॉरी, कोणत्याही ऋणसंख्येचा गुणाकार जर समसंख्या वेळा केला असेल तर त्याचं उत्तर नेहमी प्लसमध्ये येते. आणि कोणत्याही ऋणसंख्येचा गुणाकार जर विषम संख्या वेळा केला असेल तर त्याचं उत्तर नेहमी मायनस येते. ठीक आहे, ऋणसंख्येचा गुणाकार समसंख्ये वेळा केला असेल तेव्हा त्याचं उत्तर प्लस येईल आणि ऋणसंख्येचा गुणाकार विषम संख्ये वेळा केला असेल त्याचं उत्तर मायनस येईल. म्हणजेच त्यांनी समजा म्हटलं -1ला 100 वेळा गुणल्यावर गुणाकार येतो, म्हणजेच -1चा गुणाकार किती वेळा गुणला तर उत्तर 1 येईल आणि 100 ही काय समसंख्या आहे म्हणजे उत्तर +1 येईल, म्हणजे उत्तर काय येईल आपलं ए +1. ठीक आहे, आणि सपोज त्यांनी म्हटलं असतं -1ला 99 वेळा गुणल्यावर गुणाकार किती येतो, बरोबर आहे. मग 99 काय आहे, विषम संख्या आहे, म्हणजेच ऋणसंख्येचा गुणाकार जर विषम संख्ये वेळा असेल तर उत्तर मायनसमध्ये आलं असतं, म्हणजे उत्तर काय आलं असतं, -1 आलं असतं. ठीक आहे, एवढं लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणजेच कोणत्याही ऋणसंख्येचा गुणाकार जर समसंख्ये वेळा असेल तेव्हा त्याचं उत्तर प्लसमध्ये येईल आणि कोणत्याही ऋण संख्येचा गुणाकार जर विषम संख्ये वेळा असेल तर तेव्हा त्याचं उत्तर मायनसमध्ये येईल, एवढं लक्षात ठेवायचं आहे उदाहरणामध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे. एका मोज्यांच्या जोड्याची किंमत टोपीच्या किमतीच्या दुप्पट आहे. जर मोज्यांच्या 5 जोड्याची किंमत 1250 रुपये असेल तर मोज्यांच्या 2 जोड्या आणि 4 टोप्या कितीला पडतील? 2016मध्ये हा प्रश्न विचारला होता. एका मोज्यांच्या जोडीची किंमत टोपीच्या किमतीच्या दुप्पट आहे. पहिली लाईन म्हणते एक मोजीची जेवढी किंमत आहे ते टोपीची जेवढी किंमत असेल त्याच्यात दुप्पट आहे. मग आपल्याला टोपीची किंमत माहीत नाही आणि मोज्याच्या जोडीची किंमत माहीत नाही, म्हणून मी समजा म्हणून म्हणतो. ठीक आहे, समजा टोपीची किंमत मला माहीत आहे का? नाही माहीत. टोपीची किंमत माहीत आहे, एक टोपी कितीला भेटते नाही माहीत. मग टोपीची किंमत बरोबर एक्स आणि मोज्यांच्या जोडीची किंमत बरोबर मोज्यांच्या जोडीची किंमत बरोबर 2x. 2x का लिहिलं? कारण टोपीची किंमत मोज्यांच्या जोडीची किंमत ही टोपीच्या किमतीच्या दुप्पट होती. मग टोपीची किंमत आपण किती घेतली? एक्स घेतली, म्हणून मोज्याच्या जोडीची किंमत किती येईल? 2x घेतली, बरोबर आहे. आता त्यांनी काय म्हटलं, जर मोज्यांच्या 5 जोड्यांची किंमत 1250 रुपये आहे. ठीक आहे, आता 5 मोज्यांच्या जोड्याची किंमत किती आहे? 1250 रुपये. इथे लिहिली मी 5 मोज्यांच्या जोडीची किंमत किती आहे? 1250 रुपये आहे. ठीक आहे, 1250 रुपये आहे, 2 आहेत. ठीक आहे, आता 5 मोज्यांच्या जोडीची किंमत 1250 रुपये आहे, तर एका मोजेच्या जोडीची किंमत काढू ना आपण. तर एका मोजेच्या जोडीची किंमत काढण्यासाठी अनेकावरून एकाची किंमत काढताना काय करतात? भागाकार करतात. ऑलरेडी शिकवलं. 1250ला कितीने भागावं लागेल? 5ने भागावं लागेल, कारण इथं 5 जोड्या आहेत, 5 इकडे गेला, बरोबर आहे. तर 5ने जर भागलं, 5 दोन्ही 10, 5 5 25, 5 0 0, म्हणजे एका मोज्याच्या जोडीची किंमत किती आली? 250 रुपये. म्हणजे मोज्याच्या जोडीची किंमत इथं 2x बरोबर किती झाले? 250 आहे ना, 250. आता याच्यावरून तुम्हाला समजून येईल की मोज्याच्या जोडीची किंमत 250 आहे, मग हे टोपीची किंमत काय राहील? त्याच्या अर्धी राहील, कारण याच्या हे दुप्पट आहे. म्हणजे 250चे जर अर्ध केले तर 250ला आपल्याला 2ने भागलं तेव्हा उत्तर भेटते 125 रुपये.
उत्तर किती भेटते? 125. आता आपल्याला टोपीची किंमत भेटली 125 रुपये आणि मोजेच्या जोडीची किंमत भेटली 250 रुपये. तर पुढे काय म्हटलं, दोन मोज्यांच्या जोड्या, दोन मोज्यांच्या जोड्या आणि चार टोप्या कितीला पडतील. ठीक आहे, दोन मोज्यांच्या जोड्या म्हणजे 2 गुणेला एका मोज्याची किंमत किती आहे जोडीची 250, 250 अधिक 4 टोप्या, 4 गुणेला एका टोपीची किंमत किती आहे 125 बरोबर 2 गुणेला 250 किती होतात 500, 4 गुणेला 125 किती होतात 500, 500 अधिक 500 किती होतात 1000. म्हणजेच तर मोज्यांच्या दोन जोड्या आणि 4 टोप्या कितीला पडतील 1000 रुपयाला. बघा कुठं ऑप्शन दुसऱ्या नंबरचं आलं उत्तर बी. ठीक आहे, परत एकदा बघूया काय म्हटलं होतं, एका मोज्याच्या जोडीची किंमत टोपीच्या किमतीच्या दुप्पट आहे, म्हणून टोपीची किंमत एक्स घेतली आणि मोज्यांच्या जोडीची किंमत घेतली 2x. मग पुढे दिलं होतं मोज्यांच्या 5 जोड्याची किंमत 1250 रुपये आहे. मग आपण लिहिलं 5 मोज्यांच्या जोड्याची किंमत 1250 रुपये आहे, त्यावरून एका मोजेच्या जोडीची किंमत काढली ती आली आपली 250 रुपये. बरोबर आहे, मोज्याच्या जोडीची किंमत भेटली आपल्याला 250 आणि मोज्याच्या जोडीची किंमत ही टोपीच्या किमतीच्या दुप्पट होती, म्हणून टोपीची किंमत त्याच्या अर्धी झाली, 250च्या अर्धे झाले 125. बरोबर आहे. मग दोन मोज्यांच्या जोड्या, एक जोडी 250ला आहे तर दोन कितीला आली 500ला, मग 4 कितीला येतील, 4 टोप्या कितीला येतील, एक टोपी 125ला आहे तर 4 टोप्या आला 500ला, म्हणजे 500 अधिक 500 टोटल किती रुपयाच्या झाल्या, दोन मोज्यांच्या जोड्या आणि 4 टोप्या कितीला पडल्या 1000 रुपयाला. अशा तऱ्हेने हा दुसरा प्रश्न होता. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. दोन अंकांची बेरीज 8 आणि त्यांचा गुणाकार 15 आहे, त्यांच्या उभय पक्षांची कंसामध्ये आहे रेसिप्रोकलची बेरीज असेल. ठीक आहे, हा परीक्षेमध्ये प्रश्न येण्यासारखा आहे, 2023ला येऊन गेलेला आहे आणि सोपा आहे. दोन अंकांची बेरीज 8 आहे आणि त्यांचा गुणाकार 15 आहे. ठीक आहे, बघा 3 आणि 5 बरोबर आहे, 3ची आणि 5ची जर बेरीज केली तर किती भेटते 8 भेटतात, आणि 3चा आणि 5चा गुणाकार जर केला तर किती भेटते 15 भेटते. बरोबर आहे, म्हणजे त्या दोन संख्या कोणत्या आहेत 3 आणि 5, त्या दोन संख्या कोणत्या आहेत 3 आणि 5. बरोबर आहे, पण त्यांच्या उभय पक्षांची, उभय पक्ष म्हणजे काय रेसिप्रोकल, रेसिप्रोकल म्हणजे काय खाली मुडकं वर पाय, रेसिप्रोकल म्हणजे काय खाली मुडकं वर पाय, <clears throat> खाली मुडकं वर पाय, खाली मुडकं वर पाय म्हणजेच त्याला गुणाकाराच्या भाषेमध्ये शब्द आहे गुणाकार व्यस्त, गणितीय भाषेमध्ये शब्द आहे त्याला गुणाकार व्यस्त. काय गुणाकार व्यस्त. आता त्यांनी काय म्हटलं, दोन अंकांची बेरीज 8 आणि त्यांचा गुणाकार 15 आहे, त्यांच्या उभय पक्षांची बेरीज असेल. ठीक आहे, 3 अंक आहे, याचा उभय पक्ष 3च्या छेदामध्ये काही नाही म्हणजे काय आहे 1, म्हणजे याला उलटा झाला म्हणजे हे किती झालं 1/3. ठीक आहे, दुसरा काय आहे दुसरा कोणता अंक आहे 5, 5च्या छेदामध्ये काही नाही म्हणजेच 1 आहे, याचा उलटा खाली मुडकं वर पाय केलं तर किती झालं 1/5 आणि त्यांच्या उभय पक्षांची बेरीज म्हणजेच 1/3 अधिक 1/5 याची बेरीज त्यांनी विचारली होती, बरोबर आहे. व्यवहारी अपूर्णांकाची बेरीज आपण आतापर्यंत घेतलेली नाही आहे, पण Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी व्यवहारी अपूर्णांकाची बेरीज वजाबाकीसुद्धा टाकलेली आहे, ते तुम्ही बघून घ्यायचे आहे. आणि नसेल बघितली असेल किंवा नाही येत असेल तरीसुद्धा आपण पुढे व्यवहारी अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी घेणार आहोत. आजच्या उदाहरणापर्यंत इथं समजून घ्या की कोणत्याही दोन अपूर्णांकाची बेरीज किंवा वजाबाकी करताना छेद समान असणं गरजेचे असतात. मग याचा छेद 3 आहे आणि याचा छेद 5 आहे. मग अशा स्थितीमध्ये छेद सारखे करून घेतो, म्हणजेच आपण तिथं तिरपा गुणाकार करतो. मग 1चा आणि 5चा गुणाकार होईल, 1 गुणिला 5 किती झाले 5, 3चा आणि 1चा गुणाकार होईल, 3 गुणिला 1 झाले 3, आणि खाली छेदाछेदाचा गुणाकार होतो किती, 3 गुणिला 5 किती झाले 15, बरोबर आहे. 5 आणि 3 किती झाले 8, आणि खालचे 15 जसे तसे राहिले, म्हणजेच त्यांच्या उभय पक्षांचा म्हणजेच गुणाकार व्यस्तचाच बेरीज किती आली 8/15, 8/15. बघा तिसऱ्याचं उत्तर काय आलं ए. ठीक आहे, हा इम्पॉर्टंट प्रश्न आहे, परीक्षेमध्ये येण्यासारखा आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. हे पण बरेचसे प्रश्न पेपरमध्ये विचारलेले आहेत, तुम्ही समजून घ्यायचे आहेत आणि खूप सोपा आहे हे प्रश्न. एका परीक्षेत रमेशला गुरुदासपेक्षा 15 गुण जास्त मिळाले, तर लीलाला त्याच परीक्षेत गुरुदासपेक्षा 7 गुण कमी मिळाले. जर त्यांना तिघांना मिळून 83 गुण मिळाले असतील तर गुरुदासला मिळालेले गुण शोधून काढा. 2017मध्ये हा प्रश्न विचारला होता. बघा, एका परीक्षेत रमेशला गुरुदासपेक्षा 15 गुण जास्त मिळाले, लीलाला त्याच परीक्षेत गुरुदासपेक्षा 7 गुण कमी मिळाले. मग रमेशला किती गुण मिळाले, लीलाला किती मिळाले आणि गुरुदासला किती मिळाले काहीच माहीत नाही आपल्याला, बरोबर आहे. पण इथं आपल्याला एक हिंट भेटते या दोन्ही लाईनमध्ये, इथं पण गुरुदास आला, इथं पण गुरुदास आला. इथं गुरुदासपेक्षा याला 15 गुण जास्त होते रमेशला, इथं गुरुदासपेक्षा लीलाला 7 गुण कमी होते. मग मी पहिले काय म्हणतो, आपल्या या तिघांचे गुण माहीत नाही आहे म्हणून रमेशला मिळालेले गुण बरोबर समजा मी म्हणतो रमेशला मिळालेले गुण बरोबर एक्स चाललं, कारण मला माहीत नाही किती गुण मिळाले. आणि पहिली लाईन सांगते रमेशला गुरुदासपेक्षा 15 गुण जास्त मिळाले. ठीक आहे, आता गुरुदासपेक्षा रमेशला नाही, इथं काय पाहिजे गुरुदास आहे ना, गुरुदास दोन्ही लाईनमध्ये आहे, मग गुरुदासला मिळालेलं पाहिजे, इथं काय पाहिजे गुरुदासला मिळालेले. ठीक आहे, मी रमेश घेतला, इथं पाहिजे गुरुदास, गुरुदासला मिळालेले गुण, कारण पण इथं पण गुरुदास होता आणि इथं पण गुरुदास होता, दोन्ही ठिकाणी गुरुदास गुरुदास आहे. आणि गुरुदासपेक्षा इथं रमेशला 15 गुण जास्त आहेत आणि इथे लीलाला 7 गुण कमी आहेत. दोन्ही ठिकाणी गुरुदास आहे म्हणून पहिले गुरुदास घेतला, गुरुदासला मिळालेले गुण बरोबर एक्स म्हणतो आणि रमेशला मिळालेले गुण बरोबर किती येतील मग मिळालेले गुण बरोबर रमेशला गुरुदासपेक्षा 15 गुण जास्त मिळाले, म्हणजे जास्त म्हणजेच प्लस 15 आहे ना, कमी म्हणजेच मायनस आहे ना. आणि पुढे काय, लीलाला त्याच परीक्षेत गुरुदासपेक्षा 7 गुण कमी मिळाले, म्हणजेच लीलाला मिळालेले गुण बरोबर एक्स मायनस 7, एक्स मायनस 7 बरोबर आहे, कारण याला 15 गुण जास्त होते म्हणून एक्स अधिक 15 केलं आणि एक्स मायनस 7 केलं, कारण गुरुदासपेक्षाच आहेत आणि गुरुदास आपण काय म्हटलेलं आहे, एक्स म्हटलेला आहे, बरोबर आहे. आता जर त्या तिघांना मिळून 83 गुण मिळाले, म्हणजे गुरुदासला मिळालेले गुण आहेत एक्स, रमेशला मिळालेले गुण आहेत एक्स अधिक 15 आणि लीलाला मिळालेले गुण आहेत एक्स मायनस 7, तर तिघांनी मिळून त्याची जर बेरीज केली तर किती आले पाहिजे, 83. मग आपण इकडे करूया, ठीक आहे, एक्स अधिक एक्स अधिक 15 अधिक एक्स मायनस 7 बरोबर उत्तर किती येईल, 83. ठीक आहे, 83 उत्तर येईल. आता बघा एक्स अधिक एक्स अधिक एक्स किती आलं, 3x आलं, अधिक 15 वजा 7, 15तून 7 गेले किती राहिले रे, 15तून 7 गेले किती राहिले, 8, बरोबर आहे, बरोबर 83. ठीक आहे, हा प्लस 8 आहे, तिकडे जाताना कशामध्ये जाईल, वजामध्ये जाईल, म्हणजेच 3x बरोबर 83 वजा 8, म्हणजेच 3x बरोबर किती झाले, 75. हा 3 इथं गुणाकारामध्ये आहे, आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे, म्हणून 3 गुणाकारात आहे, इकडे जाताना कशामध्ये जाईल, भागाकारामध्ये, म्हणजे एक्स बरोबर 75 भागेला 3, भाग करा, 3 दुनी 6, 3 5 25, म्हणजे एक्सची किंमत भेटली आपल्याला 25. मग एक्स कशाला म्हटलं होतं आपण, गुरुदासला मिळालेले गुण, आणि आपल्याला काय विचारलेलं आहे, गुरुदासला मिळालेले गुण. तर गुरुदासला एक्सची किंमत आपण गुरुदासला मिळालेले गुण बरोबर एक्स म्हटलं होतं आणि आपल्याला गुरुदासचेच विचारलेलं आहे, म्हणजे एक्सची किंमत 25 आली, म्हणजे आपलं उत्तर काय आलं, बी. ठीक आहे, जर त्यांनी म्हटलं असतं रमेशला मिळालेले गुण रमेशला मिळालेले गुण बरोबर आपण एक्सची किंमत घेतली होती, एक्स किती आले 25, आणि 25मध्ये 15 मिळवले असते तर उत्तर किती आलं असतं, 40. जर त्यांनी म्हटलं असतं लीलाला मिळालेले गुण सांगा, तर आपण एक्सची किंमत आपली आली 25, 25 मायनस 7 घेतले असते, बरोबर आहे, 25 मायनस 7 जर घेतले असते तर आपलं उत्तर आलं असतं 17. ठीक आहे, अशा तऱ्हेनं आपल्याला असे प्रश्न सॉल्व करता येतात, इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, पुढे अशा प्रकारचे बरेचसे प्रश्न आपल्याला याच स्वाध्याय 2.3 पाहायला भेटतील, तर हा प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. ठीक आहे, पाचवा प्रश्न आपण बघूया.
1836 या संख्येला 17ने भागले असता येणारा भागाकार कोणता? आता हे सॉल्व करता तुम्हाला झालं पाहिजे, एवढे सोपे प्रश्न आलेच पाहिजे. 1836ला 17ने जर भागलं तर 17 1 17, एक बाकी राहिला 13 झाले. 17 आणि 13ला भाग जात नाही तर शून्याचा भाग दिला, 136 झाले. 17 8 136. ठीक आहे, भाग वजाबाकी 0, भागाकार कितीचा गेला 108चा, म्हणजे पाचव्याचं उत्तर आलं ए. ठीक आहे, सहावा प्रश्न आपण बघूया. एका परीक्षेत करीमने रहीमपेक्षा 15 गुण जास्त मिळवले, मदनला रहीमपेक्षा 10 गुण कमी मिळाले, तिघांना मिळून 110 गुण मिळाले, तर करीमला किती गुण मिळाले होते? ठीक आहे, बघा मागचा जो आपण प्रश्न बघितला चौथा, तशाच टाईमचा प्रश्न आहे. एका परीक्षेत करीमने रहीमपेक्षा, इथं रहीम आहे इथं रहीम आहे, म्हणजे आपण रहीमला मिळालेले गुण घेऊ. समजा रहीमला मिळालेले गुण बरोबर काय घ्यावं लागेल एक्स, आणि करीमला मिळालेले गुण बरोबर करीमला काय होतं, करीमने रहीमपेक्षा 15 गुण जास्त मिळाले, म्हणजे हे काय येईल एक्स अधिक 15. आणि पुढे काय मदन, मदनला मिळालेले गुण बरोबर काय, मदनला रहीमपेक्षा 10 गुण कमी मिळाले, मग रहीमचे गुण किती होते एक्स, मग एक्स मायनस 10, हे झाली आपली कन्सेप्ट. ठीक आहे, या तिघांना मिळून 110 गुण मिळाले, म्हणजे आपण काय लिहू शकतो एक्स अधिक एक्स अधिक 15 अधिक एक्स मायनस 10 बरोबर किती येईल 110, बरोबर आहे. पुढे काय एक्स अधिक एक्स अधिक एक्स, 1 एक्स 2 एक्स 3 एक्स, किती झाले 3 एक्स अधिक 15तून 10 गेले किती राहिले 5, बरोबर झाले 110. हा 5 प्लसमध्ये इकडे गेला तर वजा होईल, म्हणजेच 3 एक्स बरोबर 110 वजा 5, 3 एक्स बरोबर 110मधून 5 गेले किती राहिले 105. 3 इथं गुणाकारामध्ये इकडे जाताना भागाकारामध्ये जाईल, म्हणजे एक्स बरोबर 105 भागेला 3, काय उत्तर 3 त्रिक 9, 3 5 15, म्हणजे एक्स बरोबर किती उत्तर भेटलं 35. ठीक आहे, एक्स बरोबर 35 भेटलं. पण आपल्याला काय विचारलं आहे बघा, तर करीमला किती गुण मिळाले, आणि आपण काय म्हटलं रहीमला मिळालेले गुण बरोबर एक्स, म्हणजे एक्सची किंमत किती आली 35. पण आपल्याला त्यांनी उदाहरणामध्ये विचारलेलं आहे करीमला, मग करीमला मिळालेले गुण बरोबर काय एक्स अधिक 15, म्हणजे एक्सची किंमत किती आली 35, आणि 35मध्ये आपल्याला काय मिळावं लागतील 15, मग 5 आणि 5 10, आजचा आला 1, म्हणजे उत्तर किती भेटलं 50. म्हणजे करीमला किती गुण भेटले 50, म्हणजे उत्तर आलं आपलं डी.
आणि त्यांनी जर म्हटलं असतं मदनला की मिळालेले गुण, मग आपण काय केलं असतं, एक्सच्या ठिकाणी 35 टाकले असते, कारण एक्सची किंमत 35 आली, 35 मायनस 10 उत्तर आलं असतं 25. ठीक आहे, असं आपल्याला जे विचारलेलं आहे त्याचं उत्तर द्यायचं आहे, नाही तर खाली एक्स आला म्हणजे उत्तर आलं असं नाही आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. कधी कधी आपल्याला येते या भानगडीमध्ये आपण डायरेक्ट एक्सची किंमत डायरेक्ट 35 लिहून टाकू. आपल्याला काय विचारलं आहे, करीमला विचारलं, रहीमला विचारलं आणि आपल्याला कोणतं दिलेलं आहे याच्यानुसार सॉल्व करायचं आहे. आणि उत्तर क्लिक करताना लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला कोणतं उत्तर विचारलेलं आहे, कोणता प्रश्न आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न असाच आहे, सातवा प्रश्न. एका परीक्षेत जोसेफला अमितपेक्षा 8 गुण कमी पडले, कुमारला अमितपेक्षा 12 गुण जास्त मिळाले, सगळ्यांना मिळून त्यांना एकूण 205 गुण मिळाले, तर जोसेफला किती गुण मिळाले? बघा, इथं अमित आहे, इथं अमित आहे, बरोबर आहे. मग अमित बरोबर काय घेऊ आपण, अमितला मिळालेले गुण बरोबर, आता शॉर्टमध्ये घेऊ, अमितला मिळालेले गुण बरोबर किती भेटतील, एक्स. मग पहिली लाईन जोसेफला अमितपेक्षा 8 गुण कमी पडले, मग जोसेफला मिळालेले गुण बरोबर अमितपेक्षा 8 गुण कमी भेटले, मग अमितला भेटलेले गुण होते एक्स वजा 8 आहे ना. आणि कुमारला अमितपेक्षा 12 गुण जास्त मिळाले, मग कुमारला मिळालेले गुण बरोबर काय येतील, एक्स अधिक 12. या सगळ्यांना मिळून एकूण 205 गुण मिळाले, म्हणजे आपण काय लिहू, एक्स अधिक एक्स मायनस 8 अधिक एक्स अधिक 12 बरोबर किती, 205. एक्स अधिक एक्स अधिक एक्स 3x, 12 minus 8 अधिक 12, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करतो, प्लस मायनस असेल तर 12तून 8 गेले 4 आले, उत्तर आले, मोठ्या संख्येत चिन्ह देतो, म्हणजे 3x अधिक 4 बरोबर 205 झाले, बरोबर आहे. आता बघा 4 तिकडे जाणार, 3x बरोबर 205 मायनस 4 म्हणजेच 3x बरोबर किती आलं, 201. मग एक्स बरोबर 201 भागेला 3, तर 3 सका 18, 3 7 21, 67 उत्तर आलं, एक्स बरोबर 67. मग विचारलं काय आहे तुम्हाला, जोसेफला किती गुण मिळाले, मग जोसेफला मिळालेले गुण बरोबर किती आहेत, एक्स मायनस 8. मग एक्सची किंमत किती आली, 67. 67 मायनस 8 जर केले तर उत्तर येईल 59. तर जोसेफला किती गुण मिळाले, 59. मग उत्तर काय आलं आपलं, सी. ठीक आहे, हा 2018मध्ये परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेला होता. अशा तऱ्हेने आपण स्वाध्याय 2.3 सॉल्व केलेला आहे. जर माझे लेक्चर तुम्हाला आवडत असतील तर Nirdhar Competitive Hub या चॅनलला जास्तीत जास्त लाईक करत चला, शेअर करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरायचं नाही आहे. ठीक आहे, आजच्या लेक्चरमध्ये इथंच थांबूया. पुढे आपण बघणार आहोत स्वाध्याय 2.4. ठीक आहे.